ज्येष्ठ विचारवंत, संत वाङ्मयाचे अभ्यासक आणि रामायण महाभारताचे व्यासंगी दाजी पणशीकर यांचं ठाण्यातील राहत्या घरी अल्पशा आजाराने निधन झालं. ते 92 वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक अत्यंत प्रगल्भ, सखोल विचार करणारे आणि समाजप्रबोधनासाठी जीवन लिहिलेले आणि समाजप्रबोधनासाठी जीवन वाहिलेले व्यक्तिमत्व गमावलं आहे. दाजी पणशीकर यांच्या पश्चात पत्नी, दोन कन्या, मुलगा, जावई व सून असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावरती शनिवारी सकाळी 9:30 वाजता ठाणे पश्चिम येथील जवाहर बाग स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. लहानपणापासूनच पौरोहित्यात रमलेल्या दाजींचे मूळ नाव नरहरी पणशीकर होते. दाजींचे आठवीपर्यंतचे शिक्षण मुंबईतील रात्रशाळेमध्ये झाले. दाजी यांचा विचार, लेखन आणि व्याख्यानांचा प्रभाव गेली 5 दशके महाराष्ट्राच्या बौद्धिक जीवनावरती अधिराज्य करत होता. आजोबा वासुदेव शास्त्री पणशीकर यांच्याकडून मिळालेल्या हिंदू धर्मग्रंथ आणि परंपरेचा ठेवा त्यांनी अधिक सखोलतेने पुढे नेला. देशविदेशात त्यांनी सुमारे 2500हून अधिक व्याख्यानं दिली आहे. महाभारत एक सुडाचा प्रवास, कर्ण खरा कोण होता, कथामृत, कणकनीती, स्तोत्रगंगा, अपरिचित रामायण तसेच गान सरस्वती किशोरी आमोणकर, आदिशक्तीचा धन्योद्गार यांसह अनेक ग्रंथांच्या 30हून अधिक आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. त्यांचे लेखन मराठा, महाराष्ट्र टाइम्स, सामना या दैनिकातून प्रकाशित होत होते. सामनामध्ये सलग 16 वर्ष त्यांनी विविध वैचारिक लेखमाला लिहिल्या होत्या. स्पष्ट भूमिका, परखड विश्लेषण आणि सखोल चिंतन ही त्यांची शैली होती. मोठे बंधू प्रसिद्ध रंगकर्मी प्रभाकर पणशीकर यांच्या नाट्यसंपदा नाट्यसंस्थेचे व्यवस्थापन करीत असताना त्यांचा मराठी साहित्य, संगीत, नाट्य आणि चित्रपट क्षेत्रातील दिग्गजांशी घनिष्ठ संबंध होता.
नेहमी माणसाचा स्वभाव असा आहे की स्वतःकरता जेवढं तेवढं लक्ष देऊ शकतो किंवा देण्याची त्याची जी प्रवृत्ती असते ती इतरांकरता, विशेषतः देवाकरता नसते. याचं कारण पूजेत दक्षता घ्यावी लागते, चोखंदळ वृत्ती ठेवावी लागते, हे त्याला कोणी सांगितलेलंच नसतं आणि सांगितलं तरी ऐकून घेण्याच्या अवस्थेत तो वर्षानुवर्षाच्या सवयीने नसतो. परिणाम असा होतो की तो पूजा करतच राहतो, पण आपली पूजा देवाला पोचतेय का, आपली पूजा देवाकडे रुजू होतेय का आणि आपली पूजा देव स्वीकारतोय का याचे हे त्याला प्रश्नच पडत नाही. त्याचं कारण पूजा ही त्याची कवायत असते, पूजा ही त्याचा सरावाचा भाग असतो, पूजा ही त्याचा आनंदाचा भाग व्हावा लागतो. मी आज एवढ्या करताच हा सगळा तपशील सांगतोय की पूजा करण्याच्या बाबतीमध्ये विधियुक्तही माणसं पूजा करू शकतात.